नमस्ते मित्रांनो, मी Vinayak Mete उत्तरमंथन डिस्कशन सिरीजमध्ये सर्वांचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, काल एक आपण जस्ट केस स्टडी कशी अप्रोच करावी, टाइमचं मॅनेजमेंट कसं करावं, शब्द वर्ड लिमिट कसं मॅनेज करावं, तर ह्या गोष्टी बेसिक डिस्कस केल्या होत्या आणि केस स्टडी पण त्याच्या अनुषंगाने आपण स्टडी केली होती. आज आपण 111व्या दिवसाची केस स्टडी, त्याचा अप्रोच आणि केस स्टडीज सॉल्व्ह करताना टेक्निक्स कोणत्या वापरायच्या, छोटे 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 टेक्निक्स असणार आहेत, तर ते आपण डिस्कस करू. मित्रांनो, ही केस स्टडी, ह्या केस स्टडीचा टॉपिक जो आहे तो व्हायलन्स अगेन्स्ट विमेन हा टॉपिक आहे. तर ह्याच्या ऑलरेडी अशा केस स्टडीज UPSC विचारलेल्या आहेत आणि यावर्षी MPSC मध्ये सुद्धा फर्स्ट टाइम अशी केस स्टडी विचारण्याची शक्यता दाट आहे, तर तो टॉपिक आपण निवडलेला आहे. तर एक पहिली गोष्ट सांगतो, केस स्टडीज आता ही जवळपास 300 शब्दांची केस स्टडी आहे. एक्झाम मध्ये मे बी 400-450 शब्दांची असणार आहे आणि ज्याच्यामध्ये एक 3 ते 4 मिनिटं वेळ जातोच. ठीक आहे, म्हणजे आपण काल बघितलं होतं 15 मिनिटं असणार आहेत आपल्यासाठी, आपल्याकडे केस स्टडीसाठी. आणि जर केस स्टडीमध्ये 4-5 मिनिटं गेली तर तेवढाच वेळ आपल्याला कमी असणार आहे केस स्टडी लिहिण्यासाठी, विचार करण्यासाठी आणि लिहिण्यासाठी. तर तो वेळ कमी करण्यासाठी एक छोटंसं टेक्निक आहे. केस स्टडी डायरेक्टली वाचणं सुरू करण्यापेक्षा हे प्रश्न कोणते आहेत हे वाचा पहिले. त्याच्यानंतर काय होतं की आपल्याला कळतं की आपण इंट्रोडक्शन कसं करावं, हे केस स्टडी वाचताना कोणते प्रश्न आहेत, आपला ह्या प्रश्नाचा रोख कोणीकडे जात आहे, त्या दृष्टीनं त्या फोकसने आपण मग केस स्टडी वाचतो. तर पहिले थोडक्यात प्रश्न वाचून घेऊ. Identify the key stakeholders, महत्वाचे हितधारक किंवा भागधारक कोण आहेत ह्या केस स्टडीमध्ये, and briefly explain their respective stakes, म्हणजे त्यांचं महत्व काय ह्या केस स्टडीमध्ये हे आपल्याला थोडक्यात सांगायचं आहे. हा पहिला प्रश्न आहे. सेकंड आहे कोर एथिकल डायलेमाज. नेहा हे कॅरेक्टर ह्या केस स्टडीचं मेन सेंट्रल कॅरेक्टर आहे, तर तिच्यासमोर कोणते कोणते नैतिक द्वंद्व आहेत, म्हणजे एथिकल डिलेमाज कोणते आहेत हे आयडेंटिफाय करायचं आहे. Next, critically examine possible actions Neha can consider. ह्या केस स्टडीमध्ये नेहासाठी पॉसिबल ऍक्शन्स कोणते असू शकतात, ठीक आहे, हा एक प्रश्न आहे. आणि त्याचे पोटेन्शियल कॉन्सिक्वेन्सेस, त्याचे परिणाम पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह हे आपल्याला अनालाइज करायचे आहेत. नेक्स्ट आहे ethical public servant, as an ethical public servant which course of action should Neha choose and why. हे जे काही ऑप्शन्स आपण ठरवणार आहेत तर त्याच्यापैकी बेस्ट ऑप्शन कोणता असणार आहे किंवा best possible course of action कोणती असणार आहे आणि का, हे जस्टिफाय करायचं आहे. तर हे थोडक्यात स्टेक होल्डर्स कोण आहेत, एथिकल डायलेमाज कोणते असणार आहेत, पॉसिबल ऑप्शन्स काय असणार आहेत आणि कोणती बेस्ट पॉसिबल ऍक्शन असेल आणि त्याला जस्टिफाय करायचं आहे. तर हे बेसिक फ्रेमवर्क माझ्या डोक्यामध्ये आहे. आता हे ठेवून मी पुढे केस स्टडी वाचणार आहे. मी थोडक्यात फास्ट केस स्टडी वाचून घेतो.
आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, स्टेक होल्डर्स म्हणजे नेहा, नेहा बरोबर आणखीन कोण कॅरेक्टर्स आहेत, इन्स्टिट्यूशन आहे वगैरे, हे स्टेक होल्डर्स असणार आहेत. आणि ही केस स्टडी वाचताना महत्वाचे जे व्हॅल्यूज किंवा मूल्य कोणती ह्याच्यामध्ये आहेत आणि फॅक्ट्स कोणते आहेत हे आयडेंटिफाय करण्यासाठी पेन नेहमी सोबत ठेवायचा. फक्त वाचून सोडून द्यायची नाही. पेन जिथे जिथे महत्वाची गोष्टी वाटतील तर अंडरलाईन करायचं किंवा हायलाईट करायचं. Okay, Neha, 29-year old engineer. She is recently join a company, government company आहे. She is hardworking, confident and known for professionalism. ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे. Neha is posted at a regional office where only two women work among 20 male employees. ती अशा टीम मध्ये काम करते जिथं 20 पुरुष मंडळी आहेत आणि दोनच महिला आहेत. ठीक आहे, थोडंसं आता इथून पुढे काळजी निर्माण होते. The office culture is deeply influenced by patriarchal culture किंवा पॅट्रियार्कल ॲटिट्यूड. हा एक पहिला मुद्दा महत्वाचा हायलाइट करायचा आहे. Where women are often seen as unfit for field jobs and discouraged from leadership roles. ठीक आहे, म्हणजे पर्सनल बायस, जेंडर बायस इथं दिसून येतो, हा एक कन्सर्न आहे. Next, over a few weeks, Neha started noticing uncomfortable behavior from one of her senior colleagues, Mr. Rao. ठीक आहे, दुसरा स्टेक होल्डर याच्यामध्ये आला. And he frequently passed personal comments, asked her to stay late without valid reasons and often tried to invade her personal space. ठीक आहे, दुसरा कन्सर्न आहे हा महत्वाचा, मार्क करून ठेवायचा. Though subtle, his actions made Neha feel unsafe and disrespected. Some colleagues privately sympathized with her. आता इथं नेहा काय करते की तिच्या कलिग्सना, सिनियर्सना वगैरे थोडंसं त्यांचा सल्ला घेण्याचा प्रयत्न करते आणि काय होतं पाहूयात. Some colleagues privately sympathized with her. सगळे त्यांना सहानुभूती दाखवत आहेत नेहासोबत, पण ते ऍडवाइस काय करतात? इग्नोर it, टाळून, दुर्लक्ष कर, टाळून, हा मुद्द्याकडे लक्ष नको देऊ. Focus on her work, कामावरती लक्ष दे. One senior employee even said, "You are too bold for this place and such things happen, just stay silent." म्हणजे ह्या वाक्याचा रोख काय की अशा गोष्टी घडत राहतात, नॉर्मल आहेत, लक्ष देऊ नको. ठीक आहे, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. Next, Neha considered reporting Mr. Rao to the internal complaint committee. आता तुम्हाला ज्यावेळेस जीएस मध्ये पेपर 2 मध्ये सोशल जस्टिस वगैरे तुम्ही सिलेबस कव्हर कराल तर त्याच्यामध्ये समजून येईल. Internal Complaint Committee, Prevention of Sexual Harassment at Work Place 2013 हा जो कायदा आहे, तर त्याच्या अंतर्गत प्रत्येक कंपनीला इंटरनल कंप्लेंट कमिटी याची स्थापना करावी लागते. का? तर ह्याचा हेतू आहे जर sexual harassment of women at work place वगैरे अशा गोष्टी घडत असतील तर त्या महिलांना रिपोर्टिंग मेकॅनिझम उपलब्ध करून द्यायचं आहे, जेणेकरून त्यांच्या ग्रीव्हन्सेस वगैरे त्याचा रिड्रेसल करता येईल. ठीक आहे, तर internal complaint committee. But when she looked into the committee structure, जेव्हा त्या इंटरनल कंप्लेंट कमिटी स्ट्रक्चरकडे पाहते तेव्हा तिला कळतं की ह्याच्यामध्ये सगळे मेलच आहेत, पुरुष मंडळीच आहेत त्याच्यामध्ये. She found that it had no female members and Had never acted on any complaints before. तर ह्या इंटरनल कंप्लेंट कमिटीची हिस्ट्री आहे की एकदा कंप्लेंट तिकडे गेली होती, पण त्यांनी गैरसमज किंवा मिसअंडरस्टँडिंग झाली असं म्हणून ती केस रफादफा करून टाकली होती. Okay, next, in fact an earlier complaint filed by another woman had been dismissed as misunderstanding. Neha discuss the issue with her mentor from head office. Senior बरोबर ती चर्चा करते. ही सपोर्टेड. तो सुद्धा म्हणतो की हा हे चुकीचं आहे, पण त्यानं वॉर्निंग दिली, नेहाला वॉर्निंग दिली आणि म्हटलं की that complaining might affect her promotion or lead to a transfer to a remote location. म्हणजे थोडक्यात काय, तिथं भीती घालण्याचा प्रयत्न झाला, right? Neha is now in a dilemma whether to report harassment. तिच्यासमोर डायलेमा, एक महत्वाचा द्वंद्व उभं होतं, whether to report harassment and face backlash, ठीक आहे, त्याचा परिणाम भोगावे लागतील, किंवा स्टे सायलेंट, किंवा तो इश्यू जो आहे तर कॉम्प्रोमाइज करून टाकायचा, दुर्लक्ष करून टाकायचं त्या टॉपिककडे. हे तिच्याकडे दोन ऑप्शन, दोन मार्ग दिसत असतात. She knows that silence would allow the toxic culture to continue. जर ती शांत राहिली तर त्या इन्स्टिट्यूशन, त्या संस्थेमध्ये किंवा त्या कंपनीमध्ये ह्या गोष्टी अशा चालू राहणार आहेत. आणि जर तिने ऍक्शन घेतली, जर कंप्लेंट केली तर <clears throat> जर तिने कंप्लेंट केली तर त्याचा बॅकलॅश तिला फेस करावा लागणार, त्याचे परिणाम भोगावे लागतील, तिची ट्रान्सफर होऊ शकते किंवा तिला इव्हन डिमोशन होऊ शकतं, काही होऊ शकते तिच्या अगेन्स्ट ऍक्शन. ठीक आहे, तर हे मुद्दे महत्वाचे आहेत, ही केस स्टडी समजावून घ्या. आता मी जे काही मार्किंग केलेलं आहे ते तुमच्या पेपरमध्ये मार्क झालंच पाहिजे, कारण त्याच्यानंतर तुम्हाला 15 मिनिटामध्ये तसं मग जर तुम्ही मार्क वगैरे नाही केलं, जर जस्ट कॅज्युअली वाचलं तर पुन्हा ते पॉईंट्स जनरेट करणं, व्हॅल्यूज वगैरे आयडेंटिफाय करणं जमणार नाही. त्यामुळे असे मार्क करून ठेवायचे तुमच्या पेपरमध्ये. म्हणजे जेव्हा क्वेश्चन पेपर असेल किंवा हा जो पेपर असेल तर त्याचं प्रिंटआउट तुम्ही घेऊन ठेवा तुमच्या समोर. ठीक आहे, आता थोडक्यात आन्सर, आपण आन्सरकडे वळूया. केस स्टडी समजलेली आहे. Issue women harassment of women at work place हा मुद्दा आहे. तर इंट्रोडक्शन मध्ये जसं आता इथं एथिकल डिलेमाज विचारलेले आहेत, ठीक आहे, की स्टेक होल्डर्स विचारलेले आहेत, तर आपण ज्यावेळेस इंट्रोडक्शन काल कोणत्या पद्धतीने इंट्रोडक्शन करू शकतो हा मुद्दा पाहिला होता. त्याच्यामध्ये फॅक्ट बेस्ड इंट्रोडक्शन आपण करू शकत होतो. Ethical Issues कोणते आहेत ते नमूद करू शकत होतो. अदरवाईज व्हॅल्यूज किंवा मूल्य कोणती आहेत हे आपण मेन्शन करून सुरुवात करू शकत होतो. तर इथं डिलेमाज मेन्शन, डिलेमाज पुढे विचारलेले बॉडीमध्ये, तर आपण वरचे कोणत्याही तीन पद्धतीने आपण इंट्रोडक्शन करू शकतोय. तर आपण इथं आता सध्या ह्या आन्सरमध्ये फॅक्ट बेस्ड इंट्रोडक्शन केलेलं आहे. ह्याच्यात फॅक्ट्स कोणते आहेत? नेहा अरायझिंग, ह्याच्यामध्ये मेन इश्यू जो आहे तो bias, subtle harassment and institutional apathy. ठीक आहे, इन्स्टिट्यूशनल अपॅथी, आपल्या अपॅथी कशावरून दिसून येते आपल्याला? त्या टीममध्ये मोस्टली मेन काउंटर पार्ट्स आहेत, मेल काम करतायत. प्लस तिला जो काही ऍडवाइस मिळाला तर त्यामध्ये असं सांगण्यात आलं की दुर्लक्ष कर त्या मुद्द्याकडे, त्या इश्यूकडे. ठीक आहे, तर त्यामुळे इन्स्टिट्यूशनल अपॅथी दिसून येते. इव्हन इंटरनल कंप्लेंट कमिटी, ठीक आहे, त्याचा सुद्धा रिस्पॉन्स खूप वाईट पद्धतीचा होता.
त्यामध्ये पॅट्रिआर्कल वर्क कल्चर दिसून येतं, मिनिमल फिमेल रिप्रेझेंटेशन आहे. तर ह्याच्यामुळे काय होतं की this situation becomes a test for personal integrity, institutional ethics and commitment to the core values of public service. फक्त हा नेहाच्या इंटिग्रिटी किंवा तिच्या करेजवरतीच प्रश्न निर्माण होत नाही, तर इन्स्टिट्यूशनल स्ट्रक्चर जे आहे, ठीक आहे, त्याच्यावरतीच प्रश्नचिन्ह निर्माण होतात ह्या केसमध्ये. तर बेसिक फॅक्ट्स आणि कोणती मूल्य कॉम्प्रोमाइज होण्याची शक्यता ह्या केसमध्ये, हे आपण इथं मेन्शन केलेलं आहे. Okay, now coming to the first question of the case study. तर ह्याच्यामध्ये आपल्याला जो प्रश्न विचारलाय, तर स्टेक होल्डर्स कोणते आहेत हे आयडेंटिफाय करायचे आहेत आणि ते स्टेक होल्डर्स, त्या व्यक्ती किंवा ती संस्था किंवा तो जो ग्रुप आहे, तर ते कोणतं स्टेक्स ते होल्ड करतायत, कारण ते का महत्वाचे कॅरेक्टर ह्याच्यामध्ये ठरून येतात हे आपल्याला सांगावं लागेल. तर पहिला नेहा, तर नेहा तर सेंट्रल कॅरेक्टर आहे ह्या केस स्टडीमध्ये, तिच्यावरतीच सेक्शुअल हॅरासमेंटची परिस्थिती उद्भवलेली आहे. नेक्स्ट मिस्टर राव, हा काय आहे, म्हणजे ही व्हिक्टीम आहे आणि हा कल्प्रिट आहे, ठीक आहे, ह्यानं हा गुन्हा करतोय. आता जर तिसरा स्टेक होल्डर कोण असणार आहे, त्या कंपनीमधले अदर फिमेल एम्प्लॉईज, कारण त्यांना सुद्धा हा त्रास भोगावा लागलेला आहे. Okay, now internal complaint committee हा एक मेजर स्टेक होल्डर आहे, कारण तक्रार करण्याचं मेकॅनिझम हेच आहे आणि ह्यांनीच अपॅथी दाखवलेली आहे, ठीक आहे, संवेदनशीलता ह्यांनीच दाखवलेली नाही, तर त्यामुळे इंटरनल कंप्लेंट कमिटी एक महत्वाचा स्टेक होल्डर याच्यामध्ये आहे. नेहाज मेंटर, सिनियर मेंटर जो हेड ऑफिसमध्ये काम करतो, त्यानं काय सल्ला दिला की बाबा तुम्ही तक्रार करू नका, जर तक्रार केली तर तुम्हाला याचे परिणाम गलत चुकीचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, हा सल्ला दिला होता. हा सल्ला योग्य नाहीये, त्यामुळे हा सुद्धा त्याच्यामध्ये स्टेक होल्डर आहे. ऑर्गनायझेशन मॅनेजमेंट, आता मॅनेजमेंटची responsibility internal complaint committee setup करणं आणि ती इंटरनल कंप्लेंट कमिटी काम करते की नाही हे पाहणं सुद्धा मॅनेजमेंटचं काम आहे. इव्हन महिला विमेनचं रिप्रेझेंटेशन किती आहे, किती महिला काम करते, त्यांची सुरक्षा वगैरे, ही सगळी रिस्पॉन्सिबिलिटी कोणाची असते, मॅनेजमेंट. ठीक आहे, तर मॅनेजमेंट सुद्धा ह्या केस स्टडीमध्ये स्टेक होल्डर आहे. आणि सोसायटी ॲट लार्ज, तर आपण आता सोसायटी, आपला समाज जसा आहे तर त्याचाच एक मायक्रोकॉझम म्हणून ही कंपनी आहे, बरोबर का? कारण समाजामध्ये जी परिस्थिती आहे, ठीक आहे, जो जेंडर बायस दिसून येतो तोच ह्या कंपनीमध्ये दिसून येतो, त्यामुळे आपला सोसायटी किंवा आपला समाज सुद्धा ह्या एक केस स्टडीचा स्टेक होल्डर आहे. ठीक आहे, तर असे स्टेक होल्डर्स आपल्याला लिहायचे आहेत आणि ते काय कोणते स्टेक्स होल्ड करतात हे सुद्धा ब्रीफली मेन्शन करावं लागणार आहे, कारण डायरेक्टली हे विचारलेलं आहे. ठीक आहे, okay, now coming to the second part of the answer or second question. आता हा पार्ट आहे ना, आपल्याला मोस्ट कसं एक्झामच्या प्रेशरमध्ये अजिबात आठवत नाहीत, एक्झाम आणि टाइम प्रेशरमध्ये अजिबात आठवत नाहीत. आता ह्याच्यामध्ये एथिकल डिलेमास किंवा नैतिक द्वंद्व कोणते आहेत, तर हे कीवर्ड्स आहेत: professional safety, moral responsibility, individual reputation versus institutional silence. ठीक आहे, तर ही असे कीवर्ड्स आहेत ना, तुम्हाला जमवून ठेवावे लागतील, कलेक्शन ह्याचं बनवावं लागेल. ठीक आहे, तरच ते तुम्हाला एक्झाममध्ये पटकन क्लिक होणार आहेत, अदरवाईज आठवणार नाहीत. हे आपण पुढे बघूयात कसं कसं. मी प्रयत्न करेन की तुम्हाला एक कलेक्शन किंवा कीवर्ड्स, जे महत्वाचे कीवर्ड्स आहेत त्याची नोट तुम्हाला मी शेअर करेन तुमच्याबरोबर. तर टॉपिक वाईज, थीम वाईज असे महत्वाचे कीवर्ड्स जे आहेत ते त्याची डायरी किंवा वन पेज नोट बनवून ठेवायची, राईट. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये महत्वाचे द्वंद्व, पहिला मुद्दा आहे की एथिकल डिलेमाज म्हणजे काय, नैतिक द्वंद्व म्हणजे काय, ही कॉन्सेप्ट, ह्याची डेफिनेशन पहिला माहिती पाहिजे, राईट. आता मॉरल डिलेमाज किंवा एथिकल डिलेमाज म्हणजे काय, तर जी आता ही केस स्टडी आहे, ही एक परिस्थिती दिलेली आहे, तर ह्या परिस्थितीमध्ये दोन ऑप्शन्स आहेत, दोन्ही ऑप्शन चुकीचे नाही आहेत, ठीक आहे, पण एक ऑप्शन निवडल्यानंतर त्याचे निगेटिव्ह परिणाम काहीतरी होणार आहेत, निगेटिव्ह कॉन्सिक्वेन्सेस फेस करावे लागणार आहेत, आणि दुसरा ऑप्शन निवडला तरी सुद्धा त्याचे काहीतरी निगेटिव्ह कॉन्सिक्वेन्सेस फेस करावे लागणार आहेत. तर हा मॉरल डिलेमा आहे, हे करू का ते करू, आणि ह्याच्यामध्ये जेव्हा डिसिजन घेणं अवघड जातं त्यावेळेस मॉरल डिलेमा किंवा नैतिक द्वंद्व सारखी परिस्थिती निर्माण होते. तर ह्या परिस्थितीमध्ये कोणते असे वेगवेगळे नैतिक द्वंद्व निर्माण झालेले आहेत ते आपल्याला मेन्शन करायचे आहेत. तर केस स्टडीमध्ये जवळपास 4 ते 5 मॉरल डिलेमाज आपल्याला लिहावे लागतील, ठीक आहे. तर तसे कीवर्ड्स तयार करून ठेवायचे तरच केस त्या एक्झाम मध्ये गोष्टी आठवणार आहेत, नाहीतर फक्त जनरिक पॉईंट्स आपण मेन्शन करू, त्याला मार्क्स कमी मिळणार आहेत, ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये कीवर्ड्स कोणते आहेत, professional safety versus moral responsibility. आता ह्याच्यामध्ये प्रोफेशनल सेफ्टी म्हणजे काय, तिला तिच्या करिअरची जास्त काळजी आहे, जास्त काळजी म्हणण्यापेक्षा काळजी प्रत्येकाला असावीच लागेल. जर तिने तक्रार केली तर त्याचा बॅकलॅश, निगेटिव्ह कॉन्सिक्वेन्स तिला फेस करावे लागणार आहेत. तर ह्याच्या विरुद्धचा डिलेमा कोणता आहे, मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी. तिची रिस्पॉन्सिबिलिटी, नेहाची रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे, तिच्या कॉन्शियन्सनुसार किंवा तिच्या जे काही मूल्य ती स्वतःची मूल्य जपते तर त्यानुसार तिने कंप्लेंट करणं गरजेचं आहे, तरच तिला न्याय मिळणार आहे आणि समाजामध्ये काहीतरी बदल दिसू शकतो, ठीक आहे. तर ह्या दोन गोष्टींमधून तिला एक गोष्ट निवडायची आहे. Next, individual reputation. आता जर तिने तक्रार केली तर तिची इमेज सुद्धा खराब होऊ शकते, कारण अशा अफवा सुद्धा पसरतील की बाबा तीच तिच्या बॉस सोबत तिच्या बॉसच्या जवळ जात होती किंवा असं काहीतरी प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं तिच्या कॅरेक्टरवरती. हा एक मुद्दा येतो. आणि नेक्स्ट आहे इन्स्टिट्यूशनल सायलेन्स, ठीक आहे. इन्स्टिट्यूशनल सायलेन्स जर जपला तर गोष्टी रफादफा होतील, कोणतीही गोष्ट वर येणार नाही, तिचं करिअर सुद्धा सेफ राहील आणि कोणताही संघर्ष कंपनीमध्ये निर्माण होणार नाही. तर हा एक दुसरा एथिकल डिलेमा आहे. Next, short term peace versus long term change. जर नेहा तिने ऍक्शन घेतली तिच्या मॅनेजर किंवा बॉसच्या अगेन्स्ट, ठीक आहे, तर तिला लॉंग टर्म चेंज दिसून येणार आहे ऍक्शन घेतली तर. आणि जर ऍक्शन घेतली तर त्याचा निगेटिव्ह परिणाम काय असणार आहे, की तिला पटकन काहीतरी निगेटिव्ह कॉन्सिक्वेन्सेस फेस करावे लागणार आहेत. तिचं डिमोशन होऊ शकतं, ट्रान्सफर होऊ शकतं, नोकरी सुद्धा जाऊ शकते, काहीतरी चुकीचं घडू शकतं तिच्यासोबत. तर एकतर तिने शॉर्ट टर्म पीस निवडावं की बाबा तो त्या गोष्टीकडे दुर्लक्षच करून द्या, झंझटच नको आपल्याला, किंवा लॉंग टर्म चेंज. ह्या दोन्ही गोष्टीपैकी एक निवडायचं आहे. ह्या दोन्ही गोष्टी सोप्या नाही आहेत. लॉंग टर्म चेंज जरी असेल पण तिला त्याचे परिणाम किंवा जे इमिडिएट जे परिणाम असतील ते भोगा, केस होऊ शकते किंवा पोलिसांमध्ये पोलीस स्टेशनला जावं लागेल वगैरे, ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी त्याला सामोरं जावं लागणार आहे. नेक्स्ट आहे loyalty to organisation versus loyalty to values. स्वतःच्या व्हॅल्यूज, स्वतःचे मूल्य किंवा कॉन्शियन्स ह्याच्याशी लॉयल राहायचं का कंपनीसोबत लॉयल राहायचं, हा एक मोठा द्वंद्व निर्माण झालेला आहे. तर असे 4-5 द्वंद्व किंवा डिलेमास आपल्याला लिहायचे आहेत. ह्याच्यापेक्षा दुसरे सुद्धा द्वंद्व जर तुम्हाला सुचले तर ते सुद्धा लिहा. For example, rule of law versus conscience, असे काही कीवर्ड्स किंवा असे काही द्वंद्व तुम्हाला सुचले तर ते सुद्धा तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, जरुरी नाही की हेच असतील, दुसरे सुद्धा असतील, तुम्ही स्वतः विचार करा. तुम्हाला जर वाटलं की हे सुद्धा मुद्दे असतील बिलकुल लिहा, आपण ते इव्हॅल्युएशन मध्ये चेक करूयात. ओके, तर हे झाला दुसरा पार्ट. आता जो नेक्स्ट पार्ट आहे तर ह्याच्यामध्ये जे काही पॉसिबल ऍक्शन असणार आहे किंवा तिच्याकडे जे काही ऑप्शन्स आहेत तर ते कोणते आहेत आणि त्याचे परिणाम आपल्याला त्याचं इव्हॅल्युएशन करायचं, मूल्यांकन करायचं आहे. तर तिच्याकडे ऑप्शन्स कोणते असू शकतात? पहिला आहे एकतर शांत राहा, गप्प राहा, तक्रार करायची नाही आणि तो इश्यू इग्नोर करायचा, दुर्लक्ष करून द्यायचा. ठीक आहे, मग त्याचे पॉझिटिव्ह काय असतील बाबा, तिचे जॉब सिक्युरिटी राहील, तिचं डिमोशन नाही होणार, तिच्यावरती कोणती ऍक्शन नाही होणार. ठीक आहे, हे त्याचे पॉझिटिव्ह आहेत. निगेटिव्ह काय असणार आहेत? <clears throat> Encourage toxic culture. जी कंपनीमध्ये जे टॉक्सिक कल्चर चालू आहे, जो पॅट्रियार्कल सिस्टम आणि जो काही बायस दिसून येतो पुरुषांमध्ये, तर तो तसाच चालू राहणार आहे. तिथल्या महिला ज्या काम करतायत त्यांच्यावरती असे परिणाम होत राहणार आहेत. ठीक आहे, तर हा त्याचा निगेटिव्ह पॉईंट आहे. दुसरा ऑप्शन काय असणार आहे? Confront mister Rao privately. जो मिस्टर राव आहे, तिचा बॉस जो आहे, तर डायरेक्टली नेहा त्याला कन्फ्रंट करून विचारू शकते, असं का करतो ते, ही माझी जबाबदारी आहे का, मी लवकर उशिरा थांबणार नाही, मी वेळेत काम करून निघून जाईल वगैरे. तर कन्फ्रंट करू शकतो. पण ह्याचा निगेटिव्ह परिणाम काय आहे? Risk of retaliation. Mister Rao अगोदरच खडूस आहे, राईट, अगोदरच नेहावरती तिने अत्याचार केलेला आहे, भले कोणत्याही शाब्दिक असू दे किंवा कोणताही, तर ते आणखीन वाढू शकतं. ठीक आहे, आणि मिस्टर रावकडे पॉवर आहे, he is a senior. ठीक आहे, नेक्स्ट आहे file a complaint with ICC. Internal complaint कमिटीकडे case file करू शकते, पण ऑलरेडी केसमध्ये मेन्शन केलेलं आहे वरती केस स्टडीमध्ये की internal complaint committee is not functional, right. त्याच्यामध्ये कोणीही फिमेल मेंबर नाहीये. इव्हन लास्ट टाइम एक त्याच्या आधी सुद्धा एक केस गेली होती, तर ती मिसअंडरस्टँडिंग म्हणून त्यांनी केस ती रफादफा करून टाकली होती. ठीक आहे, तर हे त्याचे इश्यूज आहेत. आणि नेक्स्ट त्याच्यामुळे काय होणार आहे की बाबा तिचे ट्रान्सफर होऊ शकतं, बॅकलॅश होऊ शकतं, मिस्टर राव काहीतरी आणि खुरापती करू शकतो, राईट. तर हा मुद्दा इथे येतो. आता चौथा पॉईंट जो आहे तो रिपोर्ट टू हायर अथॉरिटीज. ठीक आहे, आता इंटरनल कंप्लेंट कमिटीकडे तर कंप्लेंट करायचीच आहे, पण हेड ऑफिसला कंप्लेंट करा, मॅनेजमेंटकडे कंप्लेंट करा की अशा अशा गोष्टी घडतायत, तर ह्याच्यामुळे तिला न्याय मिळण्याची शक्यता असते, राईट. मिस्टर रावकडून जे इमिडिएट हॅरासमेंट वगैरे गोष्टी आहेत त्या थांबू शकतात. पण इश्यू काय आहे, ती कंपनी जी आहे ऑलरेडी त्याच्यामध्ये मेल मेंबर्स जास्ती आहेत, ऑलरेडी पॅट्रियार्कल जे कल्चर ॲटिट्यूड आहे तो पूर्णपणे त्यामध्ये डुबलेली आहे ती कंपनी. ठीक आहे, तर पुन्हा तोच मुद्दा आहे की रिस्क ऑफ आयसोलेशन, ट्रान्सफर वगैरे हे मुद्दे ह्याच्यामध्ये येऊ शकतात. तर हे महत्वाचे पॉसिबल ऍक्शन्स कोणते असू शकतात आणि त्याचे परिणाम कोणते असू शकतात हे आपण थोडक्यात इथं नमूद करायचं आहे. ओके, आता हे ऍक्शन सगळे आपण त्याचं मूल्यांकन इव्हॅल्युएशन केलेलं आहे, राईट. आता best possible course of action काय असू शकतो ह्यासाठी तो आपल्याला सजेस्ट करायचा आहे. मग त्याच्यामध्ये पहिला मुद्दा एक काय येतो की बाबा कंप्लेंट तर रजिस्टर करायचीच आहे, ठीक आहे, इंटरनल कंप्लेंट कमिटी काही करू दे, रजिस्टर कंप्लेंट करायची आहे. सेकंड, पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा कंप्लेंट करू शकतो, ती नेहा पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा कंप्लेंट करू शकते, राईट. तर पहिले कंप्लेंट करणं महत्वाचं असतं. सेकंड, एव्हिडन्स, ती समजा फोन टॅपिंग असेल किंवा मेसेजेस असतील किंवा दोघांचं संभाषण जे असेल कॉन्व्हर्सेशन ते रेकॉर्ड करणं, व्हिडिओ वगैरे, तर काहीतरी एव्हिडन्स त्याजवळ असणं गरजेचं आहे. कारण ते प्रायमा फेसी एव्हिडन्स म्हणून जरी भले काही कोर्टामध्ये असेल नसेल, पण ऍटलिस्ट समोर दाखवण्यासाठी काहीतरी एव्हिडन्स असणं गरजेचं आहे. तर ते कलेक्ट करणं फार महत्वाचं आहे. नेक्स्ट आहे taking support of the superiors. जे काही तिचे सुपिरियर असतील, जे लाईक माइंडेड पीपल असतील, सिनियर महिला काही असतील, तर त्यांचा सपोर्ट सुद्धा घेणं खूप महत्वाचं ठरणार आहे ह्या केसमध्ये, जेणेकरून ते नेहाला प्रोटेक्ट करू शकतील आणि मॅनेजमेंट किंवा इंटरनल कंप्लेंट कमिटीमध्ये ते निगोशिएट करू शकतील किंवा प्रॉपरली डिस्कस ते इश्यू डिस्कस करू शकतात. Call for institutional reforms, right. आणि लास्ट आहे complaint to national or state women's commission. ठीक आहे, आता हा मुद्दा जो आहे तो लास्ट स्टेप असणार आहे. जर वरून काहीच होत नसेल, ICC कडून काही होत नसेल, पोलीस स्टेशनमध्ये काही होत नसेल, कंपनीमध्ये काही बदल होत नसतील, तर एक शी बॉक्स तुम्हाला माहिती आहे, ऑनलाईन पोर्टल आहे, ज्याच्यामध्ये काही गव्हर्नमेंटमध्ये असतील किंवा प्रायव्हेट ऑर्गनायझेशन्समध्ये ज्या महिला काम करतात, तर त्यांच्या अगेन्स्ट जर असे सेक्शुअल हॅरासमेंटच्या केसेस होत असतील तर शी बॉक्समध्ये ते कंप्लेंट रजिस्टर करू शकतात आणि डायरेक्टली ती complaint ministry for women and children मिनिस्ट्रीकडे जाते आणि त्याच्यावरती ऍक्शन घेतली जाऊ शकते. तर that will be the last option. ठीक आहे, तर असे एक best possible course of action झाला पाहिजे. आता थोडंसं अशा केसेसमध्ये आहे ना आपण आयडियलिस्टिक राहणं खूप गरजेचं आहे. असं नाही की थोडं प्रॅक्टिकल राहून थोडंसं नाही का सेफ ऑप्शन निवडायचा, काही रिस्क घ्यायची नाही वगैरे, असं नाही. आपल्याला थोडं आयडियलिस्टिक आदर्शवादी राहावंच लागेल, कारण स्टुडंटनं एखाद्या विद्यार्थ्यांना आदर्शवादी असणं खूप गरजेचं आहे. सर्व्हिसमध्ये गेल्यानंतर भले ते खूप रिअलिस्टिक प्रॅक्टिकल वगैरे डिसिजन्स घेऊ शकतील किंवा अप्रोच असेल त्यांचा, पण ह्या फेजमध्ये आपण ॲस्पिरंट किंवा स्टुडंट फेजमध्ये आदर्शवादी राहणं खूप महत्वाचं आहे. आणि अशा केसेसमध्ये न्याय मिळणं खूप महत्वाचं आहे, कारण न्याय हेच तत्व आपल्या संविधानाचं कॉन्स्टिट्यूशनचा पिलर आहे.
राईट? न्याय हा शब्द जर वगळला संविधानामधून तर ते संविधान म्हणून कधीच काम राहणार नाही. ठीक आहे, तर हे मुद्दे आहेत. आणि लास्टला ओके, हा जस्टिफिकेशनचा मुद्दा. आता तुम्हाला जस्टिफाय करायचं की हा जो कोर्स ऑफ ऍक्शन आहे तो का बरोबर आहे, त्याचं समर्थन करण्यासाठी महत्वाचे मुद्दे मांडायचे आहेत. तर समर्थन करताना नेहा हा जो पॉसिबल कोर्स ऑफ ऍक्शन आहे किंवा डिसिजन आहे तो नेहासाठी काय काय मायने राखतो, नेहासाठी का तो महत्वाचा आहे, त्या इन्स्टिट्यूशनसाठी का महत्वाचा आहे, संस्थेमध्ये पॅट्रियार्कल व्हॅल्यूज किंवा कल्चर जे आहे ते चेंज होणं गरजेचं आहे, नेहाचं पर्सनल कॉन्शियन्स आणि तिची व्हॅल्यूज अपहोल्ड होणं गरजेचं आहे. तर नेहाचे पर्सनल व्हॅल्यूज अपहोल्ड होत आहेत, इन्स्टिट्यूशनमध्ये चेंज येत आहे, आणि तिसरा समाजामध्ये, सोसायटीमध्ये बदल घडून येण्यासाठी ही ऍक्शन खूप महत्वाची आहे. तर अशा पद्धतीने एक 2-3 लेवलवरती जस्टिफिकेशन आपण देऊ शकतो. ठीक आहे, आता लास्ट पार्ट कन्क्लुजन. जसं जीएस मध्ये आपण करतो तसंच थोडंसं पण काही एथिकल वर्ड्स वापरायचे. पर्सनल डिग्निटी असेल, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोलमध्ये जेंडर इक्वॅलिटी आहे, कॉन्स्टिट्यूशन मध्ये आपल्या इक्वॅलिटी, डिग्निटी, ठीक आहे, मॅन वुमेन, महिला, स्त्री पुरुष यांच्यातली समानता वगैरे ही तत्व आपल्या संविधानाने घालून दिलेली आहेत. तर अशा गोष्टींशी आपण कनेक्ट करून कन्क्लुजन करू शकतो, राईट? तर हा एक ओव्हरऑल अप्रोच आहे, आपण कॉम्प्रिहेन्सिव्हली डिस्कस केलेला आहे. आता ऑलरेडी एक केस स्टडी उत्तरमंथन चॅनलवरती आपण शेअर केलेली आहे. तर ह्याच्यातून काहीतरी तुम्हाला शिकायला मिळालं किंवा मॉडेल आन्सर पाहून घ्या, मॉडेल आन्सर मधून काही शिकायला गोष्टी भेटतील तुम्हाला, आणि इव्हॅल्युएशन मध्ये जो काही फीडबॅक मिळालाय तर त्याच्या अकॉर्डिंगली तुम्ही चेंजेस करा आणि पुढचं उत्तर एक चांगल्या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, तर तयारी चालू राहू द्या, अशीच तयारी राहू द्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. All the very best.